नमस्कार श्रोते हो मंडळींनो, अन्नपूर्णा by शोभाच्या सर्व श्रोत्यांसाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत एक सफर, आणि ती सफर आहे पिरामिडमध्ये होणाऱ्या गणेश स्थापनेची पूर्वतयारी. आणि आपण बघू शकता सगळीकडे तोरण लागलेलं आहे. स्त्री वर्गाने अतिशय मेहनतीने इकडे सुंदर ऑइल पेंटची परमनंट रांगोळी काढलेली आहे. आणि इतकंच नव्हे तर जे उद्या उद्याच्या प्रसादीसाठी, लंगरसाठी, भोजनासाठी सामान लागणार इकडे राईट साईडला स्टोअरमध्ये स्टोअर करून ठेवण्यात आलेलं. अनेक होतकरू मंडळी सोसायटीमधली ही आताही जागी आहेत आणि अतिशय तितक्याच धडाडीने सेवा कार्यामध्ये व्यस्त आहेत, जेवढ्या सेवा कार्यामध्ये ते सकाळपासून लागलेले होते. त्यांच्या चेहऱ्यावरती एक नवं नवीन चैतन्य आपल्याला पाहायला मिळतं. स्त्रीवर्ग सुद्धा इकडे अतिशय आनंदात बसलेला आहे.
सुपरविजनसाठी सुपरविजनसाठी
त्यांचं लक्ष नसताना जरी तुम्ही त्यांचा व्हिडिओ घेतला तरी ते, आणि इकडे सोसायटीचे आमचे सेक्रेटरी साहेब अतिशय दिवस असो, रात्र असो, सकाळ असो, संध्याकाळ असो, शेखर साहेब आणि सगळीच ही मंडळी अतिशय नवीन ऊर्जेने, सकाळ असो यांच्यासाठी सूर्य कधी मावळतच नाहीये.
हा, ही सेक्रेटरी पुण्यावरून आलेत का?
इतकी सुंदर ही सेवा कार्यामध्ये ते व्यस्त आहे.
वा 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 वा
त्यांचा आवाज सुद्धा आपल्याला बॅकग्राऊंडमध्ये ऐकायला मिळत असेल. आणि सोबत स्त्रीवर्ग सुद्धा जसं आपल्या घरचं कार्य असतं अगदी त्या कार्याप्रमाणे मेहंदी काढून घेतात आणि आपला उत्साह द्विगुणित करतात.
वा वा वा.
आणि सोबतच गणपती बाप्पा येणार, गणपती बाप्पा येणार म्हणून जिथे गणपती बाप्पाला आसनस्थ करायचं असे आपल्या गणपती बाप्पाचं लाडकं देऊळ ते सुद्धा किती सुंदर सजवण्यात आलेलं आहे. गणपती बाप्पाची आरास फार सुंदर करण्यात आलेली आहे. रांगोळीचे चार भाग आपल्याला चार युग दाखवतात, म्हणजेच काय तर सतयुग, त्रेतायुग आणि त्रेतायुगानंतर द्वापर युग, त्याच्यानंतर हे कलियुग. आणि ही सगळी युग समर्पित आहेत ती म्हणजे ईश्वराच्या चरणी, गणपती बाप्पाच्या चरणी, ज्याला आपण म्हणतो की श्री गणेशाला. आणि गणपतीसाठी, देवासाठी सगळ्यात पहिले वाहिले जातात आणि सजवले जातात ते फूल. ते फुलांची आरास सुद्धा इकडे आलेली आहे. आणि इतकी सुंदर डेकोरेशन, कारण की देव जिकडे जातो तिकडे अंधाराला कुठलीच थारा पुरत नाही, म्हणून चमचमत्या चांदण्या सुद्धा आज पिरामिडमध्ये उगवलेल्या आहेत असं वाटतंय. आणि अतिशय शिस्तीने इकडचा लहान बाळ असो का वृद्ध असो, प्रत्येक जण अतिशय होतकरू पद्धतीने इकडे कार्यरत आहे. श्री सत्यनारायण महाराज की जय असं म्हणून ज्याची उद्या पूजा केली जाणार आहे. स्वामी समर्थ आणि त्रिकाळदर्शी, अर्थात भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ असं ईश्वराला सर्व काही ठाऊक असतं असं दाखवणारी श्री दत्तगुरूंची ही मूर्ती आपल्याला वात्सल्य दाखवते गणपतीच्या रूपामध्ये आणि गायीच्या रूपामध्ये, गायीवरती आणि ही मूर्ती विराजमान झाली आहे, ज्याला आपण अनेकदा व्यासपीठ असं म्हणतो, परंतु आज हे व्यासपीठ व्यासपीठ नाही तर पूजापीठ होणार आहे, कारण की इकडे सत्यनारायणची पूजा मांडली जाणार आहे. आतून कॉन्ट्रॅक्टर लोकांची रेलचेल सुद्धा आपल्याला ऐकायला मिळत असेल. आणि सोबतच इकडे स्टेज जो आहे तो स्टेज आहे उद्या भक्तिपूर्ण वातावरण सजवण्यासाठी, भक्तीचा आनंद देण्यासाठी, भक्तिमय हे जग आणि आयुष्य किती सुंदर असतं हे दाखवणारा भक्तिपीठ सुद्धा इकडे उपस्थित असणार आहे. तर श्रोते हो, मंडळींनो आणि जितकेही लोक या चॅनलच्या माध्यमातून आज ही पूर्वतयारी बघत आहेत, आपल्याला उत्सुकता असेलच की ही पूजा कशी चालू होणार आहे, कशा पद्धतीने चालू होणार आहे. तर तितकीच उत्सुकता शिगेला जाऊ द्या, कारण की याची एकदम जोरदार सुरुवात उद्या सकाळपासून आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर स्टे ट्यून्ड. सकाळी जर आमचे कॅमेरामॅन अर्थात शीतलजी उठल्या तर तुम्हाला त्याचंही चित्र अतिशय सुंदरपणे पाहायला मिळणार आहे. आणि माझाही उत्साह तुम्ही बघू शकत असाल, हात छातीला बँड बांधून मी इकडे आलेलो आहे, कारण की माझे पायवरती टिकत नव्हते. का? कारण की भक्तीमध्ये सामर्थ्यच तेवढं असतं, ईश्वरामध्ये सामर्थ्य तेवढं असतं. जे जशा प्रकारे एखाद्या दिव्याला मच्छर अट्रॅक्ट होतात, त्यामध्ये जळून सुद्धा जातात. अगदी एक पामर, एक छोटासा व्यक्ती ईश्वराच्या तेजासमोर शून्य शून्य शून्य. बारा वाजता तरी आमच्या अंथक भक्तीने सुसज्जित असलेल्या ममताताई रंगकार्यामध्ये, रंगोली कार्यामध्ये व्यस्त आहेत आणि त्यांनाच विचारूया त्यांच्या या ऊर्जेचं रहस्य काय. ममताताई, काय सांगाल आमच्या श्रोत्यांना, तुमच्या ऊर्जेचं, भक्तिमाचं रहस्य काय?
हां. देवाची भक्ती अजून काय, ते तेच आपल्याला स्ट्रेंथ देतात.
एका शब्दामध्ये, एका ओळीमध्ये त्यांनी भक्तीचं रहस्यच जणू काही सांगितलं की भक्तीप्रती भक्त जेव्हा भक्तीप्रती आणि ईश्वराप्रती समर्पित असतो तेव्हा त्याला इतकी ऊर्जा मिळते की त्याच्या प्रत्येक कार्यामध्ये नवे नवे रंग भरले जातात, अगदी या रांगोळीप्रमाणे. धन्यवाद ममताताई. आता आपण भेटणार आहोत आपल्या रक्षकांना, जे रात्रंदिवस आपली रक्षा करत असतात. रात्रीची किती वेळ असो तर आपण काकांना विचारूया. काका, तुम्हाला कसं वाटतं विजय काका, तुम्ही या सोसायटीमध्ये इतके वर्ष आहात आणि आज जे वातावरण या सोसायटीमध्ये बनलं त्याच्याबद्दल आपला वृत्तांत द्या.
हा, एकच नंबर. सगळे सगळेजण असे झटतात काम करायला व्यवस्थित. एकदम नीटनेटकं काम चाललंय. रांगोळी काढणे म्हणा, सजावट, हारांची सजावट, सर्व काय एकदम व्यवस्थित.
तर धन्यवाद विजय भाऊ. यांच्या नावात बघा विजय आहे. विजय म्हणजे दुसऱ्यावरती जय मिळवणं आणि जी भक्ती केली जाते ती जय करण्यासाठी, अर्थात स्वतःवरती विजय मिळवण्यासाठी. तर धन्यवाद विजय भाऊ. आणि मला आशाच वाटत नाही, मला विश्वास वाटतो की आमच्या सर्व श्रोत्यांना ही पूर्वतयारी बघून अतिशय जोश निर्माण झाला असेल. आणि जोश में होश म्हणतात ना, तर होश भक्तीने प्राप्त होतो. तर तो होश कसा प्राप्त होईल भक्तीने, याची गोष्ट आपण उद्या सांगूया. धन्यवाद. तर ज्यांच्या नावामध्येच ईश आहे असे राकेश आज आपल्या सोबत आहेत. जर आपण त्यांना विचारूया, तुम्हाला या वातावरणाबद्दल काय वाटतंय?
आज आपण भाऊ आज आपण ह्या सोसायटीमध्ये दोनशे फॅमिली आहेत आणि आपण ज्या टायमाला ह्या इथे रूम घेतला तेव्हा आपल्याला बिल्डरने कधीच सांगितलं नव्हतं की मी हे मंदिराचं प्रोव्हिजन करणार आहे म्हणून. आणि बाप्पा आपल्यासाठी तो एक आपले दोनशे रूम आहेत आणि दोनशे एक म्हणजे हा रूम नंबर म्हणजे आपला बाप्पाचा.
वा
सुंदर.
आणि एक आपल्याला आपल्या सोसायटीमध्ये बिल्डरनी सगळ्या काही गोष्टी दिलेल्या आहेत. स्विमिंग पूल दिलेला आहे, सगळ्या काही गोष्टी दिलेल्या आहेत, सगळ्यांना एकमेव भेटण्याचं ठिकाण दिलेलं आहे, लायब्ररी दिली आहे, इंडोर गेम, सर्व काही गोष्टी दिलेल्या आहेत. पण ग्राउंड फ्लोअरवरती जेव्हा आपण येताना प्रत्येकाला एक कॉल करतो आणि सांगतो की ग्राउंड फ्लोअरवरती कुठे भेटायचं, एकमेव असं एक बाप्पाचं स्थान आहे
वा
वाव.
आणि त्याच्यातून आपण सगळे सांस्कृतिक कार्यक्रम आपण तिथून करणार आहोत. तर खरंच मी आज मला असा आनंद वाटतो की आज आपण आदल्या रात्रीमध्ये एवढे सगळेजण आपले मेहनत करून ह्या सगळ्या गोष्टींची सजावट करतायत.
वा
या सर्व गोष्टींसाठी मला खरं आनंदाचा एक हा दिवस असा वाटतोय. आणि उद्याचा दिवस तुम्ही खरंच सांगशाल, हे पूर्ण दिवस बघाल की हे आपला जल्लोष कसा असणार आहे. आणि आपल्या पिरामिडचा आहे ना एकमेव अशी एक सोसायटी राहील नवी मुंबईमध्ये, ह्याचं नाव राहणार आहे.
वा. तर मित्रांनो तर मित्रांनो मित्रांनो उद्याचा दिवस ऐतिहासिक असणार आहे. पण सोबतच राकेश यांच्यासोबत त्यांचे त्यांच्या खांद्याला खांद्या लावून जे उभे आहेत, तर एक मी विचारेन प्रश्न, ज्यांच्या नावात स्वप्नांमधलं घर असतं असे स्वप्नील, त्यांना विचारूया की तुम्हाला कसं वाटतंय आजच्या दिवशी?
मी सर्वप्रथम अमितजीचे आणि त्यांच्या यूट्यूब चॅनलचे हार्दिक धन्यवाद मानू इच्छितो की त्यांनी आम्हाला ही अपॉर्च्युनिटी क्रिएट करून दिली इंटरव्ह्यूसाठी. तर सर्वप्रथम जसं राकेशजींनी उत्तम असं आपल्यासमोर जसं भाषण आपल्याला दिलेलं आहे, तर त्या राकेशजी हे आपल्या बिल्डिंगचे सेक्रेटरी आहेत. आणि सेक्रेटरी म्हटलं तर तुम्हाला माहिती आहे की आपला परिवार, आपलं वैयक्तिक जीवन, आपलं ऑफिस वर्क या सगळ्या गोष्टीचा त्याग करून त्यांना फक्त बिल्डिंगमध्येच रमावं लागतं आणि बिल्डिंगच्या कामासाठीच झटावं लागतं. पण या सगळ्यांच्या मागे कुठे ना कुठे राकेशजींच्या मागे जो एक सपोर्ट सिस्टम आहे तो आहे त्यांच्या धर्मपत्नी मनीषाताई.
नमस्कार, मी स्वप्नील बागवे आणि पिरामिड एलिमेंटचे जे सदस्य आज आपल्या इथे जमलेले आहेत ते अन्नपूर्णा बाय शोभा या चॅनलमधले जे जे सबस्क्रायबर आहेत आणि ते परिवारामध्ये जे जॉईन झालेले आहेत त्या सगळ्यांचे सतरा डिसेंबर रोजी जे आपल्या पिरामिड एलिमेंट्समध्ये सत्यनारायणची महापूजा आणि गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे, त्यासाठी आम्ही सगळे अन्नपूर्णा बाय शोभा या परिवाराचे हार्दिक स्वागत करू इच्छितो.
हार्दिक गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की. आणि उद्या आपल्या सर्वांसाठी खाण्यापिण्याची.
तर मंगलमयी वातावरणात हे गणेश मंदिर पिरामिड मधलं सजलेलं आहे. आपण बघतोय की इकडे हे जे फुलांच्या माळा बांधण्याचं काम सुरू आहे. तर सुंदर अशी ही माळा देखील इकडे तयार होत आहे. पिवळ्या केशरी रंगाच्या फुलांची रेलचेल आहे. किती वेळ लागेल साधारण हे सर्व व्हायला?
अभी डेढ़ बजेगा.
डेढ़ बजेगा? ओके, अजून दोन तास लागतील यांना ह्या सर्व माळा तयार करण्यासाठी. तर प्राण प्रतिष्ठा झाल्यानंतर इकडे महाप्रसादाची देखील सोय केलेली आहे. तर आपण बघतोय की हा पार्किंग लॉट जो ग्राउंड फ्लोअरचा आहे तो पूर्ण खाली करण्यात आला आहे. तिकडे पूर्ण टेबल खुर्च्या लावलेल्या आहेत. आणि हे बघा, हे इकडे किती सारं सामान आहे. हे कॉन्ट्रॅक्टरचं आहे. मला वाटतं हे जेवणाची तयारी आहे, पण प्रसाद हे पिरामिडवालेच बनवणार आहेत. तर हे बघा किती सुंदर अरेंजमेंट केलेले आहे त्यांनी. वा, शेवटी काय आहे ना, भक्ती म्हटलं, देव म्हटलं की सर्वजण असे एकत्र येतात आणि छान असं आनंदमयी वातावरण जे आहे ते निर्माण करतात. बघा ना, इकडे सर्व जे होते पार्किंगमध्ये गाड्या लावलेल्या, त्या सर्वांनी गाड्या काढल्या, कोणी काही तक्रार नाही केली आणि सर्वांच्या सहकार्याने एवढा हा सुंदर असा हा सोहळा आता पार पडणार आहे. चला तर मग उद्या भेटू आपण.